नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये GMCमध्ये वॅकन्सी निघलेली आहे मिरजमध्ये, तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज, याच्यामध्ये वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव या संबंधातील गट ड प वर्गातील इथे संवर्गातील सरळ सेवेसाठी रिक्त पदे भरण्याबाबतची इथे जाहिरात आलेली आहे. तर त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बघू शकता, इथे GRमध्ये काय म्हणते, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय व शिक्षण औषधद्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई इथे यांच्याकडून वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज याच्यातर्फे इथे वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव यांच्या इथे गट ड वर्गातील इथे या सगळं रिक्त सरळ सेवा भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. तर इथे पात्र क या उमेदवाराकडून इथे जाहिरात प्रसिद्ध इथे करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज सुरू होण्याची तारीख दिलेली आहे 17/9/2025 आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम डेट आहे 17, इथे बघू शकता, इथे 7/10/2025 दिलेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची तारीख आहे 7/10/2025 आणि परीक्षा ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक इथे परीक्षेच्या आधी 10 दिवस इथे सांगण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला एक लिंक दिली आहे, https ibpsreg.ibps.in या वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला. तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला इथे सर्व फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता, WW dot अशी दुसरी पण एक वेबसाईट दिलेली आहे, gmcmiraj.edu.in या संकेतस्थळावरती जाऊन पण तुम्ही फॉर्म भरू शकता. इथे दोन वेबसाईट दिलेले आहेत. या वेबसाईटवरती तुम्ही तुमचे इथे सर्व माहिती चेक करू शकता किंवा फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला ही जाहिरात जरी पाहिजे असेल तर sangli.government.in या संकेतस्थळावर इथे ही जाहिरात पण तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही इथे संपूर्ण ही माहिती चेक करू शकता. तर लवकरात लवकर तुम्ही या भरतीचा फॉर्म भरून घ्या. GMC भरती आहे. तर त्या वॅकन्सी किती राहणार? तर 263 जागासाठी ही भरती घेण्यात येणार आहे GMCकडून. तर इथे गट ड वर्गासाठी. तर शैक्षणिक पात्रता कोणती राहणार आहे? तुम्हाला पदानुसार सविस्तर शैक्षणिक पात्रता इथे राहणार आहे. अशा प्रकारे इथे शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. तर इथे बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता, ही अशा प्रकारची वेबसाईट आहे इथे, गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज मिरज. तर बघू शकता इथे तर तुम्ही या वेबसाईटवरती येऊन तुमचा फॉर्म तुम्ही इथे भरू शकणार आहात. तर मित्रांनो, बघू शकता इथे खालील पदे दिलेले आहेत, कोणकोणत्या पदासाठी इथे वॅकन्सी राहणार आहे. तर इथे बघू शकता शिपाई पदासाठी, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, वसतिगृह सेवक, सुरक्षा रक्षक आणि अंधारखोली परिचर किंवा स्वविच्छेदन कक्ष परिचर आणि इथे वेतन श्रेणी पण इथे दिलेली आहे. टोटल बघू शकता इथे वॅकन्सी अशा दिलेल्या आहेत एकूण पदे. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता वेगवेगळ्या पदासाठी इथे वॅकन्सी त्या टोटल राहणार आहेत. त्याच्यानंतर बघू शकता संस्थेचं नाव शासकीय वैद्यकीय रुग्णालय मिरज. याच्यामध्ये बघू शकता शिपाई, शिपाई कक्षसेवक आणि औषध वितरण सेवक, अपघात विभाग सेवक, बाह्य रुग्णसेवक, न्हावी, माळी, स्वयंपाकी, प्रयोगशाळा परिचर. आणि त्याच्यानंतर खाली बघू शकता संस्थेचं नाव व वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली. याच्यामध्ये पण इथे टोटल वॅकन्सी बघू शकता इथे 128 अशा वॅकन्सी राहणार आहेत. तिथे पण वेगवेगळ्या पदासाठी इथे वॅकन्सी राहणार आहेत. इथे पण भरपूर साऱ्या वॅकन्सी राहणार आहेत. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर बघू शकता तासगावमध्ये पण इथे वॅकन्सी राहणार आहेत. तासगावमध्ये पण बघू शकता इथे टोटल 8 अशा वॅकन्सी राहणार आहेत. तिथे पण बघू शकता प्रयोगशाळा परिचर, शिपाई, दंत परिचर आणि स्वच्छता सेवक अशा 8 वॅकन्सी राहणार आहेत आणि तिथे पण वेतन श्रेणी दिलेली आहे. तर इथे बघू शकता ऑनलाईन अर्ज ऑनलाईन सादर करण्याची इथे वेळापत्रक दिलेलं आहे संपूर्ण. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.